इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत मानवसेवा वृद्धाश्रमात वृद्धांचे आशीर्वाद घेऊन साजरा करण्यात आलाय. नेहमीप्रमाणे वाढदिवसाची धामधूम आणि प्रेस्टीजऐवजी सामाजिक बांधिलकी जपत हा वाढदिवस 1 जून रोजी सायंकाळी 5 ते 7:30 या वेळेत नाशिकमधील मानवसेवा वृद्धाश्रम येथे साजरा झालाय. राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक जिल्हा उपाध्यक्ष तसेच शिवराज फाउंडेशन खंबाळेचे अध्यक्ष अनिल पढेर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील खातळे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या दोघांच्याही प्रयत्नामुळे आमदार हिरामण खोसकर यांच्या वाढदिवसानिमित्त मानवसेवा वृद्धाश्रमातील वयोवृद्धांना प्रेमळ सहवास आणि स्वादिष्ट भोजन लाभलं. कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष विष्णू पाटील म्हैसधुने, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषद सदस्य जिल्हा अध्यक्ष गोरखभाऊ बोडके, मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संचालक संदीप गुळवे, मार्केट कमिटी घोटी सभापती ज्ञानेश्वर दादा लहाणे, राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्षाचे डॉक्टर महेंद्र दादा शिरसाट यांच्यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली. कोरेगावचे सरपंच जयराम गव्हाणे, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष तालुका इगतपुरी किरण कातोरे, राष्ट्रवादी विद्यार्थी अध्यक्ष वैभव पागेरे, ॲडव्होकेट कैलास शिरसाट तसेच इतर प्रमुख मान्यवरांचाही या कार्यक्रमावेळी सहभाग होता. आमदार हिरामण खोसकर यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधत पंचतारांकित हॉटेलमधील प्रेस्टीजची झगमग पाहायला मिळाली नाही, तर मानवतेच्या मंदिरात सेवा भावाची ज्योत आयोजकांनी वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत पेटवत हा वाढदिवस साजरा केला. यावेळी आमदारांनी या वयोवृद्धांसोबत भोजन करत मनमोकळ्या गप्पा मारल्या. वृद्धाश्रमातील आजींनी आमदार हिरामण खोसकर यांचं औक्षण केलं, तसेच त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो यासाठी प्रार्थना करत आशीर्वाद दिले. या भावस्पर्शी क्षणांनी उपस्थितांचं मन भरून आलं. आमदार खोसकर यांनीही वृद्धांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त वयोवृद्धांसोबत काही क्षण घालवणं आणि त्यांना भोजन दान करणं हा माझ्यासाठी एक अनमोल अनुभव असल्याचं सांगत समाजासाठी काम करण्याची ऊर्जा मिळेल असं सांगितलंय. या कार्यक्रमातून आयोजकांनी समाजाला एक महत्त्वाचा संदेश दिलाय. वाढदिवस केवळ स्वतःच्या आनंदासाठी नव्हे, तर इतरांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविण्यासाठी आणि त्यांना मदत करण्यासाठीही साजरा केला जातो. अनिल पढेर, सुनील भाऊ खातळे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जातंय. यावेळी त्यांनी सामाजिक बांधिलकी जपणारी भेट ही कोणत्याही मोठ्या प्रेस्टीजपेक्षा अधिक भावस्पर्शी आणि चिरकाल टिकणारी असते असा एक संदेश दिलाय.
मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रमात साजरा झालेला आमदारांचा हा वाढदिवस खऱ्या अर्थाने सामाजिक उत्तरदायित्व आणि माणुसकीचा सुंदर असा संगम पाहायला मिळाला. यावेळी राष्ट्रीय वैद्यकीय मदत कक्ष डॉक्टर श्रीमान महेंद्र शिरसाट यांनी यावेळी आयोजकांचे आभार मानले. तर मानवसेवा वृद्धाश्रमाच्या संचालिका सौ ललिता नवसागर यांनी आलेल्या सर्वच मान्यवर उपस्थितांचे आभार मानले.
या ठिकाणी मानव सेवा केअर सेंटर वृद्धाश्रम नाशिक आणि आयोजक अनिल पलेर यांनी अतिशय वेगळा असा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी आयोजित केला. मला तुमचा हा कार्यक्रम पाहिल्यावर अशी आठवण आली का आमदार खोसकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं असा कार्यक्रम घेणं, कार्यक्रम बरेच होतात पण हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम आहे वृद्धाश्रम म्हटल्यानंतर. मला आठवण काय आली, महात्मा गांधीजींची चळवळ चालू होती आणि त्यांचा वाढदिवस होता. वाढदिवस असताना सगळ्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी तिथं एक मीटिंग घेतली स्वातंत्र्य मिळवण्याकरता, संघटन करण्याकरता. त्यावेळेस त्यांच्या पत्नीनं पतीचा वाढदिवस महात्मा गांधीजींचा म्हणून फक्त निरंजनी लावताना तेलाऐवजी तूप वापरलं. तूप तर तूप वापरल्यानंतर गांधीजींच्या लक्षात आलं, ते रागावले. आपल्या गाव भारतामध्ये 40 कोटी त्यावेळेस लोकसंख्या होती, आपल्याकडे गोरगरिबांना अंगावर वस्त्र नाही, खायला अन्न नाही, आणि तू माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुपाचा दिवा कशा करता लावला, अशी कस्तुरबा गांधींवर रागावले महात्मा गांधी. आणि तो प्रसंग मला आठवला. आयोजकांनी इतर कार्यक्रम घेता वृद्धाश्रमामध्ये मदत कशी करता येईल, सहाय्य कसं करता येईल आपल्या आई वडिलांच्या या नात्याने वृद्धाश्रमातल्या सगळ्या नागरिकांना, ज्येष्ठांना. त्यामुळे तुमचं अभिनंदन करतो आमच्या सगळ्यांच्या वतीनं. का अतिशय पारदर्शी आणि स्वच्छ असा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी घेतला. आणि खोसकर साहेबांच्या बाबत बोलत असताना सकाळी फार मला वाटतं 1500
कार्यसम्राट आमदार हिरामणजी खोसकर दादा यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेले सर्व सन्माननीय राजकीय सामाजिक क्षेत्रातील इथे उपस्थिती लावली त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि आमचे मित्र तुकारामभाऊ वारगडे यांचं पण मनापासून आभार मानतो. कायमच आमच्यासारख्या तरुणांना समाजसेवेची ऊर्जा देणारे असे आमचे आदरणीय कार्यसम्राट हिरामणदादा खोसकर यांना आज मी माझ्या पूर्ण मित्रपरिवाराकडनं व मानवसेवा वृद्धाश्रम यांच्याकडनं मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.